नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन वादावर तोडगा, केंद्र सरकारकडून नवीन प्रस्ताव तयार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आता एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. बातमी आहे पेन्शन संबंधी. सध्याची निवृत्तीवेतन योजना ही बाजाराशी संबंधित असल्यामुळे कर्मचाऱ्यांना दहा टक्के योगदान द्यावे लागते, तर सरकार चौदा टक्के त्यामध्ये भर घालते. त्यानंतर जमा होणाऱ्या रकमेवर कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळत असते. परंतु आताची नवीन योजना कर्मचाऱ्यांना हमी देणार आहे. अंतिम मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन मिळणार असल्याचे सरकारने आता मान्य केले आहे. जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याची मागणी आता देशभरातील कर्मचारी करत आहे. त्यासाठी कर्मचारी संघटना आक्रमक दिसून येत आहे. आतापर्यंत त्यावर सरकार आणि कर्मचाऱ्यांमध्ये एकमत झालेले नसून आता सरकारने मात्र आता एक नवीन प्रस्ताव तयार केलेला आहे. त्यानुसार आता राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेत बदल करता येणार असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. या योजनेत कर्मचाऱ्यांच्या शेवटचे असणारे मूळ वेतनाचे पन्नास टक्के निवृत्ती वेतन देण्यात येणार आहे. येणाऱ्या अर्थसंकल्पात या संदर्भात घोषणा करण्याची सरकारची तयारीसुद्धा असून सन दोन हजार चार नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. नवी दिल्लीत कर्मचारी संघटना आणि सरकार यांच्या प्रतिनिधीमध्ये सोमवारी दीर्घ चर्चा झाली आणि त्यानंतर आगामी अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करण्याची तयारी आता मोदी सरकारनेही दर्शवली आहे. केंद्रीय अर्थसचिव टी व्ही सोमनाथन यांची समिती केंद्र सरकारने निवृत्तीवेतनासाठी स्थापन केली होती आणि या समिती समितीचा अहवालसुद्धा आलेला आहे आणि त्या दिलेल्या अहवालानुसार आता कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाचा पन्नास टक्के रक्कम आता निवृत्ती वेतन म्हणून मिळणार आहे. सरकारने दर्शवलेल्या या नवीन योजनेची अंमलबजावणी कर्मचाऱ्यांना मान्य होणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. कर्मचारी संघटनांनी जुनीच पेन्शन योजना लागू करण्याची मागणी धरलेली आहे, परंतु निवृत्ती वेतनाच्या नव्या योजनेवर कर्मचारी संघटनांनी जर होकार दिल्यास त्यांच्यावर आता याच आठवड्यात मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब होणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.